परशुराम सतारेवालेजी, बिस्मिल्लाताई शिकलगार, शुभांगीताई लिंगराज, उपस्थित रफिक चकोलेजी, माझे सर्वच सहकारी हुर्रमजी, इथे डॉक्टर आडकी बिचाऱ्यांची आठवण येते पण ते गेले लवकरच आपल्यातून निघून, आणि उपस्थित सर्वच माझ्या अक्का चेल्लेलू बिद्या आणि उपस्थित सर्व मान्यवर. आज महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे. 9 वर्षानंतर ही महानगरपालिका निवडणूक होते. महानगरपालिका निवडणूक म्हणजे तुमची नगरसेवकची निवडणूक. खरं तर ही निवडणूक 5 वर्ष आधी झाली पाहिजे होती, पण भारतीय जनता पक्षाने मुद्दामून ही निवडणूक घेतली नाही आणि निवडणूक घेतली नाही म्हणून त्याचे परिणाम काय झाले? कचरा साफ करायला कोणी आलं नाही, गल्लीमध्ये घाणीचं साम्राज्य, पाणी 6 दिवसातून एकदाच, घाण पाणी, किडे असलेलं पिवळं पाणी, पाऊस आला की घरोघरी तुमच्या घाण पाणी आलं. जे गटारं साफ व्हायला पाहिजे होती ती गटारं साफ झाली नाहीत. हे सगळं का झालं? कारण का भारतीय जनता पक्षाने मागच्या 9 वर्षात इलेक्शन घेतलं नाही. त्यांचे नगरसेवक जे तुम्ही मागच्या वेळेस निवडून आणलेले त्या लोकांनी तुमची मतं मागितलं, निवडून आले आणि मग परत आलेच नाहीत. मग काळं केलं, तुमच्या समोर एकदा पण तुमच्या अडचणीच्या वेळेस आले नाहीत. या 10 वर्षात जेव्हापासून भारतीय जनता पक्ष आलाय तेव्हापासून सिलेंडरचं दाम वाढ पहिल्यांदा. सोलापूरला ह्या लोकांनी कलंक लावला भारतीय जनता पक्षाने. पहिले जातीचं पातीचं केलं राजकारण, दोन दोन धर्मामध्ये भांडणं लावली आणि आता लोकांचा जीव घेताय. आणि तरी जर तुम्ही कमल कमल केलं, फुल्ली फुल्ली केलं तर काय कसं होईल? पैसे वाटप करतात, ते पैसे तुमचेच आहेत, घ्या. फक्त पैशावर सगळं होतं का? पैशावर पैसे देतील, उद्या तुमच्या घरात बरं वाईट झालं की तुमचे डोळ्यातले जे अश्रू आहेत ते पुसायला येणार आहे का भारतीय जनता पक्ष? मग काय एवढे वेडे होता तुम्ही? मागच्या 2 वेळेस आम्ही बघितलं, मागच्या 2 इलेक्शन मध्ये मी बघितलं, खास करून माझे बीडी कामगार अक्का चेल्लेलू, कोणी कमळाला मतदान करताय तर कोणी पतंगाला मतदान करताय. काय चाललंय?
तुम्हारा चल रहा था क्या?
मतदान जातीवर धर्मावर होत नाही. मतदान त्याला केलं जातं जो काम करतो. जात पात धर्म हे आपापल्या घरी वापरले जातात. जेव्हा इलेक्शन मध्ये जे कोण जात पात धर्म कोण आणतो, जो काम करत नाही तो आणतो. आणि जेव्हा तुम्ही त्याला मतदान करता भारतीय जनता पक्षाला, तेव्हा तुम्ही देशाला वाट लावताय, देशाचं वाटोळं करताय. जेव्हा तुम्ही बीजेपीला मतदान करता त्याचा अर्थ तुम्ही रक्ताच्या राजकारणाला मतदान करता का? जेव्हा तुम्ही बीजेपीला मतदान करता तेव्हा तुम्ही भांडण लावणाऱ्या लोकांना मतदान करता, मदत करणाऱ्या लोकांना नाही. मग आता हे सगळं तुमच्या समोर दिसतंय. महागाई वाढतीये, पाणी नाहीये, घाणीचं साम्राज्य आहे, खून होत आहेत, तरी तुम्ही भाजपला मतदान करणार आहात का ह्या वेळेस? सांगा मला. आम्ही इकडे तळमळीने तुमच्या समोर येतो, मी भाषण देते. सत्तेसाठी काँग्रेस नाही करत. मी कधी जात जात धर्मपातचं भाषण केलंय तुमच्या समोर? तुम्ही मला एवढे वर्ष ओळखता. मी आज तुमची खासदार म्हणून उभी नाही, आज तुमची मुलगी म्हणून उभी आहे, तुमची बहीण म्हणून उभी आहे. मी कधी जातीचं पातीचं भाषण केलंय? तरी तुम्ही मला मतदान करता ना कधीतरी?